स्वच्छ चिंचवे, समृद्ध चिंचवे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज व माझी वसुंधरा उपक्रमांतर्गत स्वच्छता अभियानाचा शुभारंभ. गाव स्वच्छ, गाव सुंदर या ध्येयाने प्रेरित होऊन चिंचवे गावाने स्वच्छतेच्या नव्या पर्वाला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज व माझी वसुंधरा माझी जबाबदारी या उपक्रमांतर्गत 20 सप्टेंबर रोजी गावात भव्य स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. गावातील प्रतिष्ठित नागरिक नारायण ज्ञानदेव पगारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या अभियानाची सुरुवात झाली. या प्रसंगी सरपंच वैशाली पवार, उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे, ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील, ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ, नानाजी मोरे, कर्मचारी संतोष पगारे, सागर पवार, सुनील पगारे, सायली शिरुडे तसेच रिंकूदादा पवार, ग्रामस्थ भगवान पवार, अप्पा गायकवाड, लखन शिंदे, सचिन शिंदे, शरद गांगुर्डे, दादा पवार, बंटी पवार, शिवाजी गांगुर्डे यांच्यासह शालेय विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील साचलेला कचरा, गवत, दगडगोटे व रस्त्यावर साचलेली घाण जेसीबीच्या सहाय्याने हटवण्यात आली. विशेषतः ग्रामपंचायत कार्यालय परिसर व आदिवासी भागातील मुख्य रस्त्यांवरील स्वच्छता उल्लेखनीय ठरली. उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे यांनी स्वतःचे जेसीबी स्वखर्चाने उपलब्ध करून दिले व प्रत्यक्ष श्रमदान करून गावात स्वच्छतेचा आदर्श निर्माण केला. विशेष म्हणजे पावसाच्या सरी कोसळत असतानाही ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील, रिंकू पवार व त्यांचे कर्मचारी स्वच्छतेला अधिक प्राधान्य देत काम करताना दिसून आले. हा प्रसंग पाहून ग्रामस्थांना खऱ्या सेवाभावाचा आणि जबाबदारीचा संदेश मिळाला. यावेळी ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील, दादा पवार, बंटी पवार, सुनील पगारे, संतोष पगारे, सागर पवार, नितीन वाघ, सायली शिरुडे आदींनी श्रमदान करत महिलांना व तरुणांना प्रेरणादायी संदेश दिला. आपल्या गावाची खरी समृद्धी स्वच्छतेतूनच साधता येते. ग्रामपंचायतीतर्फे कळविण्यात आले की या मोहिमेला सातत्य देण्यासाठी लवकरच विशेष सभा घेण्यात येणार असून गावातील प्रत्येक नागरिकाचा सक्रिय सहभाग निश्चित केला जाईल. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.